नमस्कार मंडळी गुजरात रंधक में तुम्हाला स्वागत आहे आज आपण बनारसू हरितालिका निमित्त शिंगोडा शिरो शिंगोडा शिरो कि दो म्हणजे आपण फक्त पण आपण वर्षभर उपासने शिरो बनणे खाई शकत कारण तिला मे खूप प्रकारना विटॅमिन्स मिनरल फायबर आणि कॅल्शियम खूप प्रमाणे म्हणून ते ने करता सुद्धा खूप सारू रेज म्हणून आपण आज बनारसू खूप टेस्टी आणि एकदम पौष्टिक शिंगोडाने शिरू यामुळे शिंगोडा गायला आहे शिंगोडाने आपण डायरेक्ट मिक्सर मध्ये पिरता सुना तुकडा करलेसू सु। किंवा पै खलता मी एकदम जाडसर आपण तिने कुटिले असू म्हणजे आपण मिक्सर मध्ये पिळ्यात जास्त नाही देणार या पद्धती आपण खलबत्ता मी तुकडा करले असू आणि पै तिने मिक्सर मे पिलेसू थोडस जाड सरज आपल्याला लोट लागणार आहे या प्रकारचे लोट बनले असो आणि तिने थोडीशी जाडसर चाणी बसे तिने आपण चाळीले असू कारण जे लोट आवत ते खूप चिकणू न करता थोडस जाडसर तिनं शिरो जे ते खूप टेस्टी लागत या पद्धती आपण शिंगड्यांचे लोट आहेत ते पूर्ण चाळीलेसो आपण लोट तयार शंभर ग्रॅम शिंगोडा मे आपनो वाटकी भर लोट तयार या हो बघणी मे एक वाटकी पाणी आणि एक वाटकी दूध गरम कर तमने वाटी तमे बे वाटकी दूध सुद्धा लय शक અડધી વાટકી ઘી આ ગરમ કરે તીને એક વાટકી જે શિંગ લોટે તે લોટ લાગશો ચેક કરશો ઘી ગરમ થઈ કે પૈજ આપી લોટ લખી લોટ ને એકદમ બારીક ગેસ પે બદામી રંગ આવા ત્યાં સુધી આપણે તિને શેકી લેવાને હડે તેમ શેકાવું ઢીલસર પહેજ लोटणे आपण एकदम बारीक गॅस पे मस्त तीन पूर सुगंध आवाज त्या सुधी आपण तिने शेकेले एक सारखं शिंगोड्या शिवाय शे। आपले शेका नये जेणे ते एक सारखं शेकायचे शे। या दूध सुद्धा गरम ठेवायचे आणि एवढं आपण देखी शकत की लोट पहिले कसं कोरडं होतं आणि हे सुद्धा थोडीशी घी सुटी गेली आणि color सुद्धा देखी शकत एकदम मस्त बदामी कलर आलेलो आहे आणि आपण as a लोट शिकाय ते काय समजाल की जे तळीचे होते ना पेज जे आपण लोट होतो ते सुद्धा चिटकतो नाही हे त्या सरकी जाईल color सुद्धा देखी शकत पहिले आपण कलर केव्हा धूळ होतो आणि एवढा एकदम मस्त बदामी color त्याच्यावर हावडा आपण जे पाणी आणि दूध गरम करायला लागतो ते थोडं थोडं लागत नाही कारण આપણું જે લોટા ખૂબ ગરમ એ દૂધ અને પાણી સુધી ગરમ એફ આપણે હાથ પેઢ શકાય એકદમ થોડું થોડું દૂધ લખીને આપણને મિક્સ કર લેવાનું અને આ જે લોટિકાઠે સુધી ખૂબ જલ્દી પડે આપણને થોડું થોડું લખીને તિને મિક્સ કરે એક બાટકી લોટ ને એક બાટકી પાણી આ પ્રમાણે જે વ્યવસ્થિત શેકા દૂધ લાખે તેને વ્યવસ્થિત આપણને મિક્સ કરી લેશું અને તેને આપણને ઝાક ઝાકીને બાફાવા દેશું

અને આ જે શિરોસ આપણે ઢીલો જ હોય કારણ આ શીરાને ફક્ત આપણને પાંચ મિનિટ સુધી મુખી તરી સુધી કોડો થઈ જાય આપણને ઢીલો જ શિરો આપણો તૈયાર થઈ જાય સર્વ ટેસ્ટી અને પૌષ્ટિક શિરો તૈયાર થઈ જાય तुम्हा सुद्धा आई पद्धती शिरोणा शिरो वणायदी कुजो रेसिपी गमी वर्षे तो रेसिपी ने लाईक करू दियो शेअर करो जो तुमचा फ्रेंड्स फॅमिली नी जोडे नियवाज अपना पारंपारिक पदार्थ देखण करता गुजरंदक ने सबस्क्राइब करू धन्यवाद